नमस्कार सगळ्यांना, Vlog Pranita Dattu and फॅमिलीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
कशाची बी चालते, मटकीची, मसूर, मूग.
तर बाबांनी आज स्पेशल काय आणलेलं आहे माहिती आहे का?
शिजले काय?
आज होता सोमवारचा बाजार आणि सोमवारच्या बाजारातून माझ्या आवडतं कडवंच्या आणलेल्या आहेत.
होय. काय लसूण घालून?
तर मंगळवेढ्याच्या शिवारामध्ये अशा कडवंच्या भेटतात.
लसूण घालून का?
तर ह्या कडवंच्या आहेत ना, ह्याची भाजी केली जाते.
मेथीच्या भाजी लसणाची फोडणी द्यायची, लसूण.
तर ह्या कशा नीट केल्या जातात तुम्हाला माहिती आहे का? कशा केल्या जातात आणि कशा नीट केल्या जातात, ह्याची भाजी कशी केली जाते? तर ह्या 20 रुपये पाव किलो, म्हणजे 20 रुपये पावशेर अशा आणलेल्या आहेत.
नाही नाही, स्वच्छ धुवून घ्यायची, पाण्यात नितळायला ठेवायचं पाणी. आणि फोडणीत टाकलं की टाकली त्याचं आपोआपच पाणी होतंय.
इथं मंगळवेढ्यामध्येच ही रानभाजी आहे ती बघायला मिळते.
आणि डाळ भिजल्यावर मग पाणी काढून टाकायचं.
शक्यतो कोणाला माहिती नाही, कारण सोलापूर जिल्ह्यातल्याच लोकांना ही कडवंचाची भाजी माहिती आहे.
डाळ भिजली की पाणी काढून टाकायचं आणि डाळ टाकून द्यायची भाजीला.
तर बघूया आपण नीट कशी करतात ते.
कुठं झालं?
तर ह्या आहेत अशा छोट्या छोट्या कडवंच्या, म्हणजे
कोरडं पडलेल्याला देठ देठ राहते ती. हा, आणि संध्याकाळी पानं दडकून ठेवायची, सकाळी हलवून काढायची.
ह्या एक प्रकारच्या बियाच आहेत. आणि हे बघा, हे आणत असताना अशा आणतात, म्हणजे एका बाजूला शेंडा असतो आणि एका बाजूला देठ असतो.
देठ आपोआप गळते त्याची. नाही, झटकून झटकून नीट करून ठेवायची संध्याकाळी.
तर हा देठ असा तोडायचा,
संध्याकाळी नीट करून नुसती पानं फडकून दडकून ठेवायची कपड्यात.
हा देठ तोडायचा आणि नंतर ह्याचा शेंडा असा तोडायचा.
आणि दिसतंय आपल्याला.
हा शेंडा तोडला की एक अशा प्रकारे
आणि परत ठेवायचं दडकून, सकाळी हलवताना बी पटपट दिसतंयच की त्यात आळ्या बिळ्या कशाला जातात खातात.
नीट केलेला, ही नीट केलेली कडवंची आहे.
हा.
आणि ही आहे ती नीट करायच्या अगोदरची अशी कडवंची.
हा, दोन जण. हा, कुणी दुसऱ्याने काय सांगितलं?
आणि ह्याचा देठ आणि शेंडा काढून टाकायचा, ही अशा प्रकारे कडवंची होते. तर ह्याची मस्त आणि सुंदर अशी भाजी लागते, दिसायला कारल्यासारखी.
नाही, तू मेथीची भाजी करते ना,
ही बारीक बारीक छोटी छोटी ह्याच्या बिया असतात आणि हिरवा कलर असतो.
मेथीच्या भाजीसारखं सेम करायचं, काही बदल करायचा नाही. शेंगाचं कुठ मिळतं का?
तर मंगळवेढ्याच्या शिवारामध्ये अशी कडवंची भेटते, पण खूप महाग असते, कारण जून जुलै पाऊस पडल्यानंतर ही कडवंची शिवारामध्ये येतात आणि मंगळवेढ्याचं पण शिवार खूप फेमस आहे.
हा, मेथीच्या भाजीसारखीच लागते, थोडी तुरट लागते. हा, तुरट लागते कारण शेंग. हा, कडवंच्याचा व्हिडिओ करायला लागले.
त्या शिवारामध्ये अशी कडवंच्याची भाजी येते आणि ह्याची भाजी कशी करते ती नक्की शेअर करते मी.
हा, मग ती तसंच.
आणि कडवंच्या कशा नीट करायच्या ते दाखवते, कारण हे बारीक बारीक अशा बिया असल्यासारख्या आहेत आणि ह्या दोन्ही बाजूला असे देठ आणि शेंडा आहे. तर हा असा देठ आणि शेंडा काढायचा आणि ही अशा प्रकारे कडवंची नीट होते. अतिशय साधी आणि सोपी अशी कडवंची नीट करायची, म्हणजे अंगठ्याच्या नखाने अशी खुडून टाकायची किंवा जर नख नसतील तर हे बोटाने सुद्धा अशी तुटली जाते. तर ही बघा नीट केलेली कडवंच आणि जे आधीचे आहे न नीट करता अशी दिसते, म्हणजे शेंडा आणि देठ, आणि हे शेंडा देठ काढून अशी दिसते कडवंची.
तर कडवंच्याची भाजी कशी करायची, तर कढई ठेवायची गॅसवरती आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं. मी जास्ती तेल टाकून घेतलेलं आहे कारण मला रस्सा करायचा होता. आणि कांदा कापून घेतलेला आहे. कडवंचीसाठी खास करून कांदा चवदार लागतो, चविष्ट लागतो, त्यासाठी कांदा कापून कढईमध्ये तळून घ्यायचा आहे. गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे, जास्ती गॅस वाढवायचा नाही, कारण जास्ती गॅस वाढवला की कांदा करपतो. त्यासाठी मग गॅस थोडासा पहिल्यांदा मंद आचेवरती ठेवायचा. नंतर कांदा चांगला असा लालसर भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये लसूण कोथिंबीर टाकून घ्यायची. मी कोथिंबीर संपलेली म्हणून वरूनच टाकून घेतली. नंतर ज्या कडवंच्या आपण आता नीट केलेल्या आहेत त्या कडवंच्या अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण रानातल्या कडवंच्या आणली की त्याच्यामध्ये माती असते. आणि कडवंच्याला तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ, शक्यतो हरभऱ्याची डाळ घालतात कारण कडवंच्या ह्या तुरट असतात, त्यामुळं शक्यतो तुरीची डाळ घालतात.
बस का एवढा तिखट? डायरेक्ट ते तिखटच कशी.
तर धुवून घेतल्यानंतर जो तळलेला कांदा आहे त्या कांद्यामध्ये कडवंचे टाकून घ्यायची.
असं जर तसं नाही, उभा जरा की.
आणि मग मम्मीनं हरभऱ्याची डाळ घातलेली, अशी भिजायला घातली होती, ते पण टाकून घ्यायचं.
पटापटा टाक, करपा लागले, हलवा एकदा.
आणि टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर मी फास्ट टाकण्याच्या नादात थोडंसं माझा कढईला हात थटला आणि मला थोडंसं पोळलेलं होतं काल घाईघाई गडबडीत करताना. तर आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आणि ज्यावेळेस आपण कडवंचीची भाजी करतो त्यावेळेस थोडंसं तेल जास्ती टाकून घ्यायचं. त्यानंतर टाकायची हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ आधी अर्धा तास भिजत घालायची, लवकर भिजत नाही त्यासाठी मग हरभऱ्याची डाळ भिजत घालायची.
छान वाटते मालिका.
आणि मग हरभऱ्याची डाळ भिजत घातली की मग नंतर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असं सगळ्या चारी बाजूनी हलवून घ्यायचं.
टाकले, लसूण टाकलं, कोथिंबीर चिरून टाकायचं.
म्हणजे आमच्या शिवारामध्ये अशी कडवंची भेटतात, त्याची भाजी इथं मंगळवेढ्यामध्ये खूप लोकांना आवडते आणि आम्हालासुद्धा खूप आवडते, कारण ही रानभाजी शक्यतो मंगळवेढ्यातच भेटते.
हा, हलव की ती घ्या हलवून एकदा. टाक अजून.
तर याच्यानंतर थोडंसं काळं तिखट टाकून घ्यायचं, 1 चमचा 1.5 चमचा तुम्हाला रस्सा करायचा असेल तर 1.5 चमचा टाकून घ्यायचा. आणि 1.5 चमचा टाकून झालं की तेही व्यवस्थित हलवून घ्यायचं. याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं की व्यवस्थित असं हलवून घ्यायचं.
तिखट अजून थोडंसं टाकून घे.
चारी बाजूनी असं हलवून घ्यायचं आणि एक जीव होईपर्यंत हलवत राहायचं. म्हणजे ते तिखट, मीठ आणि जे तेलामध्ये मिक्स होईपर्यंत असं हलवून घ्यायचं. मला मम्मीने जास्ती तिखट कर म्हणून सांगितलेलं, त्यामुळे मी जास्ती तिखट केलं. आणि त्याच्यानंतर मी हलवून घेतलं. मला हाताला चुरचूर करत होतं, त्यामुळे मी एका बाऊलमध्ये पाणी घेतलं होतं हात धुण्यासाठी. नंतर हे आधी व्यवस्थित हलवून घेतलं. आणि तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी ओतू शकता आणि भात किंवा भाकरीसोबत तुम्ही हे कुस्करून हे खाऊ शकता, कारण भातासोबत रस्सा खूपच छान लागतो कडवंचीचा रस्सा. ह्याच्या मध्ये थोडंसं आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे आहे तेवढं पाणी ओतून घ्यायचं आणि एक 15 ते 20 मिनिट थांबायचं. 15 ते 20 मिनिटानंतर व्यवस्थित असं कडवंच तयार व्हायला सुरुवात होतं. तर जास्ती पाणी टाकायला सांगितलेलं मम्मीनं, म्हणून मी जास्ती पाणी टाकलं होतं. आणि हे थोडंसं सगळं हलवून झालं की ह्याच्यामध्ये शेंगाचं कूट टाकून घ्यायचं. शेंगाचं कूट टाकून झालं की आपली कडवंचाची भाजी सुंदर अशी भाजी तयार होते. तर मी आता टाकून घेते कडवंच्यामध्ये शेंगाचं कूट. त्यानंतर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता.
अजून थोडंसं टाक.
चवीला अजून कोणताही भाजी सब्जी मसालाही टाकून घेऊ शकता, पण ह्या भाजीला कोणत्याही मसाल्याची गरज नाही.
ए झालंय जेवण.
तर ही भाजी अशीच छान लागते.
हॅलो.
तर Vlog Pranita Dattu and family ह्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ह्या कडवंचाच्या भाजीची रेसिपी नक्की कशी वाटते ते नक्की कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला, कडवंचाची भाजी तर शिजून झालेली आहे आणि आता आम्ही खाणार आहे कडवंचाची भाजी आणि बाजरी ज्वारीची भाकरी आणि त्याच्यासोबतच मी बिर्याणी भात केला होता.
मासं करायचं का मग?
तर हा घेतला आहे मी बिर्याणी भात आणि जेवायला सुरुवात करते. तुम्ही पण या जेवायला, मस्त असं गरमागरम जेवण आणि बिर्याणी भात. म्हणजे याच्यामध्ये मी बटाटं टाकलं होतं आणि आम्ही आता सगळेजण जेवायला बसलो. तर चला या जेवायला, बाय.